नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सव्वीस तारखेला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. या दिवशी आपल्या देवघरात आपल्याला अशा कोणत्या वस्तू आणायच्या आहेत की त्या बाळकृष्णाला म्हणजे श्रीकृष्णाला अतिप्रिय आहेत आणि जर आपण त्या वस्तू ठेवल्या तर त्यांचा प्रभाव खूप लवकर आपल्या घरावर पडेल. बघा अशा कोणत्या वस्तू आहेत, पण त्याआधी तुम्ही तुमच्या देवघरात बाळकृष्ण आहे का, नसेल तर नक्की तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. सर्वप्रथम बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करताना एक गोष्ट लक्षात घ्या की ती मूर्ती तुम्हाला भरीव घ्यायची आहे, म्हणजे वजनाने तुम्हाला जड पाहिजे. ती तुम्ही कोणत्याही धातूची घेतली तरीही चालेल, शक्यतो ती पितळेची घ्यावी आणि अशी भरीव पाहिजे, हलकी नसावी. ज्या लोकांना संतानप्राप्तीची इच्छा आहे, त्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत तरीही त्यांना अनेक समस्या येत असतील, अशा लोकांनी बघा, असे लोक जर केंद्रात गेले आणि प्रश्न जर मांडला की संतानप्राप्तीसाठी सेवा, तर सर्वप्रथम जी सेवा आहे ना ती संतानप्राप्तीसाठी ती ही सेवा देतात. बघा आपल्याला तुमच्या घरात अगोदर विचारतात की बाळकृष्णांची मूर्ती आहे का, नसेल तर ती घ्या आणि असेल तर व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे भरीव आहे का ती, कुठं तुटलेली फुटलेली आहे का. तर आपण आता बघतोय की आपल्या देवघरात अशा कोणत्या वस्तू पाहिजेत की त्याने बाळकृष्ण झालं, श्रीकृष्ण यांचा प्रभाव पडेल. बघा सर्वप्रथम त्यांना मोरपीस खूप प्रिय आहेत. असा आपण मोरपीस आपल्या भिंतीला लावतो, तसे देवघरातही ठेवतो. बघा ज्यावेळेस बाहेरची एखादी व्यक्ती आपल्या घरात येते त्यावेळेस ती कोणत्या ह्याने येते आपल्याला माहीत नाही, पण वाईट विचाराने येते का चांगल्या विचाराने येते आपल्याला माहीत नाही. भला तो माणूस कसा का असाना, पण ज्यावेळेस तो घरात येतो आणि जर आपल्या घरात मोरपीस असेल, मोरपिसामधील जो तो डोळा आहे मधला निळा, जर त्याच्याकडं पाहिलं तर का नाही ती निगेटिव्ह जी कोणती एनर्जी ती खेचली जाते त्याच्यात आणि आपल्या घराला नजरदोष वास्तुदोष असा लागत नाही. त्याच्यामुळे आपल्याला मोरपीस आपल्या घरात ठेवायचंच आहे. दुसरी गोष्ट, गाई आणि वासराची मूर्ती. श्रीकृष्ण ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस ते त्यांच्या सवंगड्याबरोबर आणि गायींबरोबर ते लहान असताना खूप ते खेळ खेळत होते. तसेच त्यांच्या आवडीचे आहे बासरी. त्याच्यामुळे बघा बासरीसुद्धा अलीकडे बाजारात खूप छान छान मिळत राहतात, आपल्याला बासरीसुद्धा आणून ठेवायची आहे. तसेच शंख, दक्षिणावर्ती शंख आपल्याला आणायचा आहे, तो सुद्धा बाळकृष्णांना खूप प्रिय होता. त्याचबरोबर त्यांच्या आवडीचं लोणी मखाना तुम तुम्हाला जर मिळाला तर अवश्य या दिवशी तुम्हाला त्यांचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. या दिवशी केलेले सेवा उपाय कधीच वाया जात नाहीत आणि जर या वस्तू तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नक्की घेऊन या. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.